बातमी ठाण्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ठाण्यात सभा पार पडली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाले किल्ल्यात ही सभा पार पडली विविध प्रकल्पांचं मोदींच्या हस्ते भूमिपूजन यावेळेस पार पडलंय आहे मवियानं अहंकारातून मेट्रोचं काम थांबवलं अडीच वर्ष काम थांबल्यानं मेट्रोचा खर्च चौदा हजार कोटींनी वाढला अशी टीका सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मविया सरकारवर केली आहे ठाण्यामध्ये कार्यक्रम पार पडला यावेळेस विविध विकास कामांचं उद्घाटन भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं यावेळेस पंतप्रधानांनी मविया सरकारवर हल्ला बोल महाआघाडी वालोने आपले अहंकार मे मेट्रो का काम लटका दिया ढाई साल तक काम अटके रहने से प्रोजेक्ट की किंमत चौदा हजार करोड रुपये बढ गई।